आज आपण हा चॉकलेट केक तयार केलेला आहे ना, हा चॉकलेट केक तयार करताना आपण क्रीमचा वापर न करता नाही आपण बीटर वापरलेला आहे. एकदम सोप्या पद्धतीने हा घरामध्ये आपण ना चॉकलेट केक तयार केलेला आहे. खायला एकच नंबर हा चॉकलेट केक आहे. आणि जो चॉकलेट केकसाठी बटर पेपर लागतोय ना तो सुद्धा आपण घरामध्येच तयार केलेला आहे. तो घरामध्ये कसा तयार करायचा आहे ही सर्व माहिती आपण या रेसिपीमध्ये दिलेली आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. चॉकलेट केक तयार करण्यासाठी पहिल्यांदा आपण घरामध्येच बटर पेपर तयार करतोय आणि बटर पेपर तयार करण्यासाठी इथं मी पांढरा एक पेपर घेतलेला आहे. असा एक पांढरा पेपर घ्यायचा, त्याला ना सगळीकडे आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावताना असं ब्रशनी लावायचं म्हणजे आपल्याला ना तेल नीट लावता येतं पेपरला. आता इथं बघा मी ब्रशनी सगळीकडे पेपरला तेल लावलेलं आहे. हा पेपर ना आपल्याला कडकडीत उन्हामध्ये ना 15 मिनिट ठेवायचा आहे, म्हणजे आपला बटर पेपर तयार होतो. त्यासाठी आता मी उन्हामध्ये हा पेपर ठेवून घेणार आहे. तोपर्यंत मी ना आता इथं एक बाउल घेतलेला आहे आणि एक चाळण घेतलेली आहे आणि इथं आपण चॉकलेटचं प्रीमिक्स घेतलेलं आहे. मापाने आपण एक माप आणि वजनी प्रमाण म्हटलं तर 250 ग्रॅम इथं आपण प्रीमिक्स घेतलं. आता हे प्रीमिक्स आपल्याला ना चाळून घ्यायचं आहे. चाळणीने चाळून घ्यायचं म्हणजे गुठळ्या राहत नाहीत. त्याच मापाने ना आपण अर्ध माप ना पाणी घेतलेलं आहे. हे पाणी आता आपण ना प्रीमिक्समध्ये ओतून घेणार आहे. प्रीमिक्समध्ये ओतल्यानंतर आपल्याला पॅच्युल्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करताना आपण एकाच दिशेने फिरवून मिक्स करणार आहे, त्याच्यामुळे गुठळी वगैरे राहत नाही. नंतर त्याच मापाने आपण थोडंसं आणि पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामधलं मी 2 चमचे पाणी ओतून ना प्रीमिक्स मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर मग 1 चमचा एवढं आपल्याला तेल घालायचं आहे. तेलामुळे केक ना एकदम मऊसूत असा तयार होतो, त्याच्यामुळे आपल्याला 1 चमचा तेल घालून प्रीमिक्स चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तयार झालेलं आहे केकसाठी बॅटर. तयार झालेलं बॅटर आता आपल्याला ना केक टीनमध्ये वतायचं आहे आणि केक टीनच्याच मापाने आता आपल्याला बटर पेपर ना कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी ना मी पहिल्यांदा इथं पेन्सिलने ना आखून घेणार आहे. असं पेन्सिलने आखून घ्यायचं म्हणजे आपल्याला बटर पेपर नीट कट करता येतो. आणि कात्रीच्या साहाय्याने इथं आपण ना बटर पेपर कट करून घेतलेला आहे. कट केलेला बटर पेपर आता आपण केक टीनमध्ये ठेवलेला आहे. केक टीनमध्ये ठेवल्यानंतर त्याला थोडंसं ना तेलाने असं ब्रश करायचा, म्हणजे केक खाली चिटकू नये म्हणून आपल्याला ब्रश करून घ्यायचा आहे तेलाने. आणि जे बॅटर आपण तयार करून घेतलं होतं ना ते बॅटर आता आपण ना केक टीनमध्ये वतून घेतलेला आहे. असा केक टीन थोडासा आपल्याला टॅप करून घ्यायचा आहे. टॅप केल्यानंतर पॅच्युलाच्या साहाय्याने आपल्याला बॅटर एकसारखं करून घ्यायचं आहे. केक बेक करण्यासाठी इथं आपण एक जर्मलचं पातेलं ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये ना मी एक रिंग ठेवलेली आहे. त्याच्यावरती झाकण ठेवून 5 मिनिट एवढं आपण पातेलं ना फुल गॅसवरती गरम करून घेतलं. गरम झालेल्या पातेलामध्ये आता आपल्याला ना केक टीन ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि इथं गॅसची फ्लेम आता आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती ना आपण 30 मिनिट एवढा केक बेक करून घेणार आहे. 30 मिनिट जर आपण केक बेक करून घेतला ना तर केक पण नीट बेक होतो. त्याच्यामुळे आपण इथं 30 मिनिट बेक केला आणि 10 मिनिट थंड करून घेतला आणि 10 मिनिटानंतर बघा मी झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान केक बेक झालेला आहे. आतपर्यंत बेक झाला आहे की नाही हे आपण आता चाकूने चेक करतोय, तर चाकू एकदम क्लीन आलेला आहे, म्हणजे केक बेक झालेला आहे. काजू आणि बदाम आपण थोडेसे गरम करून घेणार आहे. त्यासाठी ना मी इथं 4 ते 5 काजू आणि 4 ते 5 बदाम घेतलेली आहे. गॅसवरती आपण तवा ठेवून तव्यामध्ये हे लो फ्लेमवरती 1 मिनिट एवढे आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत आणि गॅस बंद झाल्यानंतर 5 मिनिट एवढे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत केक ही थंड झालेला आहे. थंड झालेल्या केकच्या कडांना आपण इथं चाकूने मोकळ्या केलेल्या आहेत आणि केक टीनमधून आपण इथं बघा केक बाहेर घेतलेला आहे आणि एकदम मस्त पॉन्जी असा केकही झालेला आहे. आता आपल्याला बटर पेपर काढून घ्यायचा आहे. बघू शकता एकदम जाळीदार असा केक तयार झालेला आहे. केकसाठी ना आपण इकडं चॉकलेट घेतलेलं आहे आणि इथं बघा मी मॉर्डेचं ना डार्क कंपाऊंड चॉकलेट घेतलेलं आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला जर दुसरं चॉकलेट वापरायचं असेल तर तुम्ही दुसरंही चॉकलेट वापरू शकता, परंतु माझ्याकडे घरामध्ये होतं त्याच्यामुळे मी हे डार्क कंपाऊंडच घेतलेलं आहे. त्याच्यामधलं ना मी 50 ग्रॅम चॉकलेट ना कट करून घेणार आहे. आपल्याला जास्तही चॉकलेटची गरज नाही, फक्त आपल्याला 50 ग्रॅम एवढंच आपल्याला चॉकलेट घ्यायचं आहे आणि हे चॉकलेट आपण बारीक असं चाकूने कट करून घेणार आहे. कट केलेलं चॉकलेट आता इथं मी वाटीमध्ये घेतलेलं आहे. ज्या पातेलामध्ये आपण केक बेक केला होता ना त्याच पातेलामध्ये इथं आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाण्याला एक उकळी येऊ देणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण चॉकलेट ठेवून ना चॉकलेट मेल्ट करून घेणार आहे. असं 5 मिनिट एवढं ना गरम झालेल्या पाण्यामध्ये वाटी ठेवायची, म्हणजे चॉकलेट पूर्णपणे असं बघा मेल्ट होतं. मेल्ट झालेलं चॉकलेट आपल्याला पॅच्युलाच्या साहाय्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिट आपण चांगलं मिक्स करून घेतलं आणि नंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये ना 2 चमचे एवढं दूध घालून घ्यायचं आहे. दूध आता आपल्याला चॉकलेटमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. केकसाठी लागणारं चॉकलेटचं बॅटर ही तयार झालेलं आहे. आता आपण जे काजू आणि बदाम गरम करून घेतलं होतं ना ते थोडंसं आता आपण बेलण्याच्या साहाय्याने ना जाडसर असं बारीक करून घेणार आहे. आता इथं बघा मी असं जाडसर असं बारीक करून घेतलेलं आहे.
जे काजू बदाम आपण जाडसर बारीक करून घेतलं ना ते चॉकलेटमध्ये आता आपण मिक्स करून घेणार आहे आणि पॅचोलाच्या साहाय्याने आता आपल्याला चॉकलेटमध्ये काजू बदाम मिक्स करून घ्यायचं आहे. तयार झालेलं आहे आपलं चॉकलेट बदाम काजू बॅटर. आता हे बॅटर आपण ना इथं केक घेतलेला आहे. केकला ना चॉकलेट लावताना जर आपल्याला कमी चॉकलेटमध्ये जर केक कवर करायचा असेल ना तर असं पॅचोलाच्या साहाय्याने ना चॉकलेट केकला लावून घ्यायचं, म्हणजे कमी चॉकलेटमध्ये आपला केक कवर होतो आणि कमी चॉकलेटही लागतं. त्याच्यामुळे आपण बघा टर्न टेबल फिरवून पूर्णपणे चॉकलेट लावून फिनिशिंग देऊन घेतलेलं आहे केकला. आणि जे राहिलेलं चॉकलेट आहे ना तेही आपण वरच्या साईडला लावून घेतलेलं आहे. टर्न टेबलवरचं जे चॉकलेट आहे ना ते आपण पॅचोलाच्या साहाय्याने केकला लावून घेतलेलं आहे आणि टर्न टेबलवरचा केक आता आपण पॅचोलाच्या साहाय्याने ना केक बोर्डवरती घेतलेला आहे आणि पॅचोला आपल्याला सावकाश असा काढून घ्यायचा आहे. पॅचोला आपण काढून घेतल्यानंतर जे चॉकलेट गनाश राहिलं होतं ना ते सुद्धा आता आपण केकवरती ना असं वतून घेणार आहे. जे राहिलेलं जेवढंही चॉकलेट आहे ना ते मी सगळं बघा केकवरती वतून ना थोडासा टर्न टेबल आपल्याला फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे चॉकलेट सगळीकडे ना नीट पसरलेही जातं. आणि थोडंसं मी इथं ना पॅचोलाच्या साहाय्याने थोडंसं बघा कडनी फिनिशिंग देऊन घेते, म्हणजे केक दिसायला पण छान दिसतो. आता इथं आपला चॉकलेट केक तयार झालेला आहे. हा अर्धा तास ना आपल्याला फ्रीजला ठेवायचा आहे. आता आपण अर्धा तास एवढा केक ना फ्रीजला ठेवणार आहे आणि अर्ध्या तासानंतर बघा इथं आपण फ्रीजमधून केक बाहेर घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त हा केक तयार झालेला आहे. अर्धा तास एवढा थंड करून घेतलेला केक आता आपण कट करून घेतोय. तर बघू शकता एकदम तो मस्त असा कटही होतोय आणि हा केक ना खायला एकच नंबर लागतो. जरी कधी तुमच्या मुलांनी ना तुम्हाला चॉकलेट केकची जर फरमाईश केली ना तर तुम्ही त्यांच्यासाठी नक्की असा काजू बदाम घालून केलेला चॉकलेट केक नक्की बनवा. मुलांना ही रेसिपी खूप आवडेल. जर रेसिपी आवडली ना तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.